नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची महत्त्वाची अपडेट. कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्य 24च्या मोर्चाला परवानगी मिळालेली नाही. सर्व कामगार 29ला आझाद मैदानावर येतील. काय आहे सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समिती महाराष्ट्र राज्य 29 जानेवारी 2024 अंगणवाडी व आशा गटप्रवर्तक समर्थन दिवस. अंगणवाडी कर्मचारी व आशा गटप्रवर्तक यांच्या संपाला कृतिशील पाठिंबा देण्यासाठी 29 जानेवारी रोजी कामगार कर्मचारी कृती समिती आझाद मैदानावर आंदोलन करणार आहे. कामगार बंधू आणि भगिनींनो, अंगणवाडी कर्मचारी आपल्या मानधन वाढ, पेन्शन ग्रॅज्युएटी, अंगणवाडी भाडेवाढ व आहाराच्या दरात वाढ या न्याय मागण्यासाठी 4 डिसेंबर 2023पासून बेमुदत संपावर उतरलेले आहेत. आशा व गटप्रवर्तकांचा 12 जानेवारीपासून मानधनवाढीचा GR काढावा या महत्त्वाच्या मागणीसाठी संप सुरू झाला आहे. राज्यातील जवळजवळ 3 लाख कष्टकरी महिलांनी आपल्या हक्कासाठी संप केला आहे. त्या देत असलेल्या आरोग्य, पोषण व शिक्षण विषयक मूलभूत सेवा ठप्प झाल्यामुळे लाखो लाभार्थीवर परिणाम होत आहे. तरी देखील शासन निर्णय घ्यायला तयार नाही. ही गोष्ट गंभीर आहे. या संपावर समाधानकारक तोडगा निघावा म्हणून कामगार कर्मचारी संघटना संयुक्त कृती समितीने पुढाकार घ्यावा असा निर्णय होऊन या संपाला पाठिंबा देण्यासाठी कृती समितीने सोमवारी दिनांक 29 जानेवारी रोजी आझाद मैदानावर आंदोलन करण्याचा निर्णय घेतला आहे. या आंदोलनात तमाम कामगार कर्मचारी वर्गाने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन कृती समिती करत आहे. 29 जानेवारी रोजी मुंबईप्रमाणे महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये कामगार कर्मचारी कृती समितीच्या वतीने अंगणवाडी व आशा गटप्रवर्तकांच्या संपाला पाठिंबा देण्यासाठी कृती कार्यक्रम आयोजित करावेत असे आवाहन राज्य कृती समिती करीत आहे. डॉक्टर DL Karad प्रमुख समन्वयक, MA Patil समन्वयक, साथी निवृत्ती धुमाळ समन्वयक.